नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे कढीपत्ता चटणी. हा कढीपत्ता आहे तो स्वच्छ धुवून छान सुकवून घेतलेला आहे आणि आता त्याच्यात काय काय घालायचंय साहित्य ते सांगतेय. हा एक चमचा भरून उडीद डाळ, चणा डाळ, शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं आणि हा एक अख्खा चमचा काळे तीळ, पांढरे तीळ, सुकं खोबरं एक चमचा, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि चिंचोका एवढी ही चिंच, मीठ, तिखट एवढं साहित्य आपल्याला चटणी करता लागणार आहे. आता आपण हे सगळं एक एक भाजून घ्यायचंय. मी आता पुढची कृती लगेचच दाखवते तुम्हाला. आता आपल्याला सगळं थोडं थोडं आहे म्हणून हे छोटं कडलं घेतलेलं आहे. आपल्याला मंद गॅसवर छान भाजायचंय. प्रथम आपण हे कोरडंच भाजणार आहे, तेल वगैरे काही घ्यायचं नाहीये. चणा डाळ हे सगळं मंद आचेवर भाजून घ्यायचंय. जेवढं छान खमंग भाजलं जाईल तेवढी चटणी छान खूप दिवस टिकते. तर स्वतः चणा डाळ, मग तीळ, सुकं खोबरं, शेंगदाणे असं एक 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 भाजून घेणार आहे आणि सर्वात शेवटी कढीपत्ता भाजणार आहे. आता मी डाळ भाजून घेतेय. गुलाबी रंग आणि छान वास खमंग यायला लागला की ही डाळ आपल्याला काढून परत लगेच दुसरं काही ते भाजायचं ते भाजायला घ्यायचंय. आता ही उडदाची डाळ छान भाजून झालेली आहे, रंग पण बदललाय, तर मी काढून घेतेय. तर चणा डाळ घालतेय, ही पण बारीक गॅसवर मंदाग्नीवर सगळं छान मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. तर चणा डाळ पण छान भाजून झालेली आहे. तर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता हे जव जवस घालतेय, मी सांगायची विसरले होते. अळशी म्हणजे एक चमचा घेतलेला आहे, त्याच्यातच जिरं टाकतेय.
हे आणि आता छान भाजून घ्यायचंय आणि ते भाजत आलं की त्याच्यातच लसूण पाकळ्या घालणार आहे. आता हे सगळं छान भाजून झालेलं आहे. डाळी, खोबरं, शेंगदाणे, तीळ, जवस, लसूण, जिरं. आता हे थंड होईल तोपर्यंत आता आपण कढीपत्ता कढईत चांगला परतवून घ्यायचा आहे. चांगला कुरकुरीत झाला की तेल नाही घालणार आहे, असाच भाजून घेतेय. एवढा आता कढीपत्ता घेतलेला आहे, तो आता छान भाजून घेते मी. हा पण बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा आहे, छानपैकी आपल्याला कुरकुरीत करायचा आहे. कढीपत्ता हा बघा छान मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर तो थोडा थंड झाला की आपण याची चटणी वाटायची आहे. तोपर्यंत बघूया, हे जे आधी भाजलं होतं ते पण गार झालेलं आहे, ते आता मी फिरवून घेते मिक्सरमध्ये. आता हे सगळं मिक्सरमध्ये घेतलंय, त्याच्यात ही चिंच घालतीये. चिंच ऐच्छिक आहे, नको असेल तर कोकम वापरू शकता, नाही तर काही नाही घातलं तरी चालेल, चवीत काही फरक पडत नाही, फक्त छान लागतं. मीठ थोडं कमी घालतीये, लागलं तर नंतर घालू शकतो आपण. लाल तिखट, लाल तिखटाच्या ऐवजी लाल मिरच्या, तिखट आवडत असेल तर तिखट मिरची किंवा सुधी काल कलरवाली असते ती, जेव्हा आपण कढीपत्ता भाजतो तेव्हाच त्याच्यात भाजून घ्यायची. आता मी हे सगळं ग्राइंड करून घेतेय. हे सगळं झालं की मग त्याच्यात कढीपत्ता थंड झालेला परत एकदा फिरवून घ्यायचा आहे. आता वाटून झालेलं आहे सगळं. आता मी ह्याच्यात कढीपत्ता घालतेय. कढीपत्ता छान एकदम कुरकुरीत झालेला आहे, हे बघा. सगळा घालून घेतेय आणि आता वाटून घेणार आहे. हे बघा चटणी छान झाली वाटून, रंग पण किती सुंदर आलेला आहे. आता मी काढून घेतेय. कढीपत्ता चटणी तयार झालेली आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत, तूप भात घेतला त्याच्यात थोडीशी कढीपत्ताची चटणी टाकायची, डोशा बरोबर अप्रतिम लागते. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि तुम्ही देखील करून बघा.